पाक लष्करानं सरकारचा आदेश धुडकावलाय. शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्याने पाकिस्तान सरकार आणि लष्करातील बेबनाव आता उघड झालाय. पाकिस्तानात सरकार आणि लष्करांमध्ये संघर्ष होणार आहे, पाकिस्तानात सत्ता बदल होणार आहे अशा प्रकारची चर्चा रंगते. कारण आपण पाहतोय सरकार आणि लष्करामध्ये ज्या प्रकारचा एक विसंवाद पाहायला मिळतोय. आतापर्यंत नेमकं काय घडलं ते एकदा आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर काल संध्याकाळी पाच वाजता शस्त्रसंधी सुरू झाली. डोनाल्ड ट्रम्प त्यांच्याकडून त्याआधीच शस्त्रसंधीची घोषणा सुद्धा करण्यात आली. पाकिस्तानच्या उपपंतप्रधानांनी शस्त्रसंधी जाहीर केली. पाकच्या विनंतीनंतर भारतानेही शस्त्रसंधी मान्य केली. काल रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पाककडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं. जम्मू काश्मीरच्या सीमावर्ती भागात पाकने गोळीबार केला. उधमपूरमध्ये ड्रोनचा हल्ल्याचा प्रयत्न भारतानं हाणून पाडला. शस्त्रसंधीची घोषणा करून तीन तासातच पाकिस्तान उलटला. सरकारचे आदेश पाकिस्तानच्याच लष्कराने धुडकावल्याची सुद्धा चर्चा रंगते. पाकिस्तानने शरीफ सरकार आणि लष्करात बेबनावाची चर्चा झाली.